संपूर्ण महाराष्ट्रासह देशाला अभिमानास्पद अशी घोषणा नुकतीच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केली. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे एकूण बारा किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसास्थळ यादीत समाविष्ट करण्यात आले आहेत. या सर्व अभिमानास्पद घडामोडींची माहिती जिल्हा परिषद केंद्र शाळा भालावली नंबर एकच्या विद्यार्थ्यांना शनिवार दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी परिपाठावेळी करून देण्यात आली. संपूर्ण देशवासियांचे आराध्य दैवत रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे किल्ले वैभव असलेले बारा किल्ले हे युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाले आहेत. अद्वितीय वैश्विक मूल्य म्हणून त्याचा आता समावेश करण्यात आला आहे. यात महाराष्ट्रातील किल्ले रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी तसेच तामिळनाडूमधील एक जिंजी या किल्ल्यांचा समावेश आहे. स्वराज्य निर्मिती आणि ते टिकवण्यासाठी महाराजांनी हे किल्ले वैभव उभारले. शत्रूला न दिसणारे दरवाजे आणि किल्ल्यांचे माची स्थापत्य हे मराठा स्थापत्यशास्त्रातील महत्त्वपूर्ण आणि वैशिष्ट्यपूर्ण भाग आहेत. हे माची स्थापत्य जगातील कोणत्याही किल्ल्यात दिसून येत नाही. माची स्थापत्य म्हणजे गडाच्या सुरक्षिततेचा आणि युद्धकौशल्याचा मुत्सद्दी नीतीने रचलेला भाग आहे. हेच अद्वितीय वैश्विक मूल्य आहे. हा टप्पा गाठण्यासाठी अनेकांचे हातभार लाभले. सर्वप्रथम माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी दिलेला पाठिंबा आणि केंद्र सरकारकडून सक्रिय सहभाग ही अत्यंत मोलाची बाब ठरली. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण आणि संस्कृती मंत्रालयाने यात मोठी मदत केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विविध राजदूतांशी संपर्क केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनीही वेळोवेळी साथ दिली. मंत्री आशिष शेलार यांनी स्वतः जाऊन युनेस्कोच्या महानिदेशकांची भेट घेतली. तेथे तांत्रिक सादरीकरण केले. मुख्यमंत्री कार्यालयाचे अपर मुख्य सचिव विकास खारगे तसेच भारताचे युनेस्कोतील राजदूत विशाल शर्मा आणि पुरातत्व व वस्तुसंग्रहालय संचालनालयाचे हेमंत दळवी त्यात सहभागी होते. अनेकांचे हातभार लागले आणि त्यातून देशभरातील शिवभक्तांसाठी आजचा आनंदाचा क्षण साकारला गेला.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. कदम आस्ते कदम आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत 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 राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा.